पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील अनेक इच्छुक उमेदवार कामाला लागले आहेत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असलेले भगीरथ भालके यांनी मतदारसंघात जनआशीर्वाद यात्रा सुरुवात केली आहे. याच मतदारसंघातून माजी आमदार प्रशांत परिचारक देखील इच्छुक आहेत. मात्र एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असणारे भालके परिचारक आज मंगळवेढ्यात एकाच व्यासपीठावर दिसून आले. संत दामाजी सहकारी साखर कारखान्यात राज्य सरकारच्या माध्यमातून 94 कोटी रुपये कर्ज मिळवून दिल्याबद्दल माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा सत्कार ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला युवक नेते भगीरथ भालके हे जनआशीर्वाद यात्रा सोडून उपस्थित होते. भालके आणि परिचारक यांचा एकच हार घालून यावेळी सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी आयोजकांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा भावी आमदार असा उल्लेख केला. त्यावेळी बोलताना भगीरथ भालके म्हणाले, कार्यक्रम सुरू असताना पाऊस सुरू आहे, हे मंगळवेढ्यासाठी शुभ संकेत आहेत. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी त्यांच्या सरकारला धारेवर धरून कारखान्याला मदत मिळवून दिली. ही मदत मिळू नये म्हणून काहींनी देव पाण्यात ठेवले होते, अशी टीकाही नाव न घेता त्यांनी आमदार समाधान आवताडे यांच्यावर केली. 2 वर्षापूर्वी भालके आणि परिचारक यांनी संत दामाजी साखर कारखाना निवडणुकीत समविचारी आघाडीची स्थापना केली होती. आज मी कार्यक्रमाला असलो नसलो तरी काहींना वेगळा अर्थ काढला असता, म्हणून जन आशीर्वाद यात्रा सोडून मी कार्यक्रमाला आलो आहे, असे यावेळी भगीरथ भालके म्हणाले. यावेळी भगीरथ भालके यांनी राज्य सरकारवर टीका करणे टाळले. मी सरकारवर टीका केली तर प्रशांत परिचारकांना अडचणी, अशी मिश्किल टिप्पणीही त्यावेळेस त्यांनी केली.